राज्यभर कृषी मंत्र्याचा राजीनामा मागत असताना आज एका वैतागलेल्या शेतकऱ्याने कृषी मंत्र्याचा राजीनामा होत नसल्यामुळं आणि हे राज्य सरकारमधील मंत्री कृषी मंत्र्याचा राजीनामा घेत नसल्यामुळं वैतागून त्या योगेश खुळे नावाच्या निफाडच्या देवगाव येथील शेतकऱ्याने 5550 रुपये कृषी मंत्र्याला रमी खेळण्यासाठी मनी ऑर्डर केली. खरं तर हे महाराष्ट्राचं दुर्दैव मानावं लागेल की मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री ह्या बिंडोक असणाऱ्या कृषीमंत्री माणिकराव कोकाटेंचा राजीनामा घेत नाहीत. ज्या माणसाला शेतकऱ्यांच्या शेतीत शेतमालांचं नुकसान झालं आहे, त्या योगेश खुळे या शेतकऱ्याला पाऊस नसल्यामुळे त्यांनी पेरणी झाली नाही, ते उरलेले पैसे त्यांनी मनी ऑर्डर केली. परंतु जर त्या शेतकऱ्याच्या बाबतीत जर हा सभागृहात कुठलंच बोलत नसताना जर सभागृहामध्ये रमी खेळतोय, शेतकऱ्यांच्या ढेकळाचे पंचनामे करायचे काय म्हणतो, शेतकऱ्यांविषयी वारंवार गरळ ओकणारा माणिकराव कोकाटे याचा राजीनामा होत नसेल तर नक्कीच शेतकऱ्यांनी त्याचा निषेध करूनसुद्धा जर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री त्याचा राजीनामा घेत नसेल तर महाराष्ट्राच्या शेतकऱ्यासाठी हे पूर्ण दुर्दैव आहे आणि महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांसाठी पूर्ण हे काळं राज्य असल्यासारखा विषय. आमची पुनश्च एक बार राज्य सरकारला आणि राज्य सरकारमधील मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्याला आमची कळकळीची विनंती की तुम्ही तात्काळ ह्या माणिकराव कोकाटे आणि बिंडोक असणाऱ्या माणिकराव कोकाटेचा राजीनामा घ्यावा. त्यांच्या जागेवर तुम्ही दुसरा कोणीही मंत्री देऊ शकता, परंतु माणिकराव कोकाटे म्हणजे नेमका शेतकऱ्याचा काळ असणारा मंत्री आहे, याचा तात्काळ आपण राजीनामा घेतला पाहिजे. नाहीतर याच्यापेक्षाही तुम्हाला राज्यभरात वेगवेगळ्या संघटना, शेतकरी संघटना आंदोलन केलेले दिसतील आणि याच्यातून नक्कीच राज्य सरकारची प्रतिमा मलिन होईल. त्यामुळं माझी देवेंद्र फडणवीस यांना कळकळीची विनंती की आपल्याला जर राज्य सरकारची प्रतिमा मलिन होऊन द्यायची नसेल तर ह्या बिंडोक माणिक कोकाटेंचा तात्काळ राजीनामा घ्या. त्याच्या कमरात लात घालून त्याला मंत्रिमंडळाच्या बाहेर हाकला तरच राज्य सरकारची प्रतिमा स्वच्छ होईल, नाहीतर या कुठल्या गोष्टीला अर्थ राहणार नाही.